Hi Anushka, hi Bhakti. थोडासा बोर्डचा इश्यू आला होता, त्यामुळे आपण बॅकला गेलतो आणि पुन्हा नवीन लेक्चर चालू केलं आपण. चला, प्रश्न तोच. हाय गुरुजी, गिरीश सर हाय, साई. चला लक्ष द्या, पुन्हा तोच प्रश्न, जिथून आपण तिथूनच सुरुवात करूया, जिथं आपण आउट जातो तिथूनच सुरुवात करूया. एका घड्याळात दहा वाजून वीस मिनिटे झाली असताना तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन तयार होईल? तास काटा आणि मिनिट काटा, दहा वाजून वीस मिनिटे झाले, एका घड्याळात दहा वाजून वीस मिनिटे झालेली, तर तास काटा आणि मिनिट काटा यामध्ये किती अंशाचा कोन तयार होईल आपल्याला सॉल्व्ह करायचे. त्यासाठी आपलं सूत्र आहे तीस गुणिले तास मायनस अकरा दोन गुणिले मिनिटे. आता यामध्ये बघा तास किती आहे, दहा तास, तीस गुणिले दहा वजा अकराचे दोन गुणिले मिनिटे, मिनिटे किती बरं, वीस मिनिटे. काय करणार बघा, तीस गुणिले दहा म्हणजे तीनशे होतात, बरोबर आहे, वजा दोन ने अकराला तर भाग जाऊ शकत नाही, बरोबर आहे का, मग पाच पॉईंट पाचचा भाग जाईल. मग इथं काय करायचं आपण वीस ला भाग देऊन बघूया, कितीच भाग गेला, दहाचा, अकरा गुणिले दहा एकशे दहा होतात, बरोबर आहे का? तीनशे मधून एकशे दहा गेले, खाली उरतात एकशे नव्वद अंश. किती अंशाचा कोन तयार होईल? एकशे नव्वद अंशाचा कोन तयार होईल, बरोबर आहे ना? तीनशे मधून एकशे दहा गेले, एकशे नव्वद. ओके. आता इथं दोन कोन तयार होत बघा. आता इथं आणखीन पर्यायामध्ये काय काय बघा आपल्या, बघा इथं दोन कोन तयार होतात. दोन कोन कोणते तयार होतात समजा, लक्षात द्या बरं, हे पण महत्वाचं आहे, काही वेळेस हे पण चुकू शकतं. इथं बारा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा वाज आणि अकरा. बघा दहा वाजून वीस मिनिटे, तास काटा दहाच्या थोडासा पुढे, मिनिट काटा वीस वर. इथं बघा आपण हा कोन काढला, हा कोन, इथं हा दुसरा पण कोन असू शकतो, तयार होतो. दोन कोन तयार होतो बघा, प्रत्येकामध्ये दोन कोन तयार होतात. जर आपलं उत्तर एकशे ऐंशी पेक्षा जर मोठं आलं तर हेच उत्तर आपण काय करायचं, तीनशे साठ मधून मायनस करायचं एकशे नव्वद. किती उत्तर येईल बरं? एकशे सत्तर अंश. पर्याय असा पण असू शकतो, एक तर पर्याय एकशे नव्वद असू शकतो किंवा एकशे सत्तर असू शकतो. शक्यतो एकशे ऐंशी पेक्षा लहान कोणाचा पर्याय असतो, पण काही वेळेस एकशे नव्वद पण असू शकतो. लक्षात घ्या. अनुष्का ओके, चला ठीक आहे. हाय तेजस्विनी. चला उदाहरण समजलं. हे बघा दोन कोण तयार झाला, हा कोन झाला एकशे सत्तरचा आणि हा झाला एकशे नव्वदचा, हा झाला एकशे नव्वदचा. असे दोन कोन तयार होतात बरं का. पर्याय बघा, पर्याय जर मध्ये तुमचं एकशे सत्तर असेल तर एकशे सत्तर करायचा, एकशे नव्वद असेल तर एकशे नव्वद करायचा. ओके सर, चला समजले. चला हा प्रश्न सॉल्व्ह करा बरं. आता दहा वाजून पन्नास मिनिटे झाली असताना तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होईल, सांगा बरं उत्तर मला यासारखं. तास काटा हे बघा दहाच्या दहा वाजून वीस मिनिटाच्या ऐवजी किती घेणार, दहा वाजून पन्नास मिनिटं घ्या आता. चला करा बरं सॉल्व्ह. इथं बघा हा प्रश्न सॉल्व्ह करा. चला चला भक्ती रामेश्वर, चला सॉल्व करा. कृष्णा, अनुष्का, तुषार काळे, तेजस्विनी, श्रावणी, चला करा सॉल्व. चला करा सॉल्व पटापटा. अजय, चला किमती टाका, सूत्रातून सॉल्व करा. आवाज येतो ना माझा व्यवस्थित? रामेश्वर आवाज येतो ना? तेजस्विनी उत्तर आलं पंचवीस, पंचवीस येतं. भक्ती दहा वाजून पन्नास मिनिटं झालेले, पंचवीस कसं येईल? पंचवीस येतं. बर बघू. एकशे साठ. भक्ती अगोदर किती सांगितलं तू? चला अनुष्का किती येतं? पंचवीस का एकशे साठ? तीनशे साठ. अरे पूर्ण वर्तुळाचं माप तीनशे साठ अंश असतं बाळा. तीनशे साठ कसं काय ना? ओमकार ओके. तास किती आहे? तीस गुणिले तास. तास किती? दहा वाजून पन्नास मिनिटे म्हणजे तास दहा, अकरा छेद दोन, मिनिटे किती आहे? पन्नास. तीस गुणिले दहा किती होतील? तीनशे. मायनस दोन ने पन्नास ला पंचवीस चा भाग जातो, बरोबर आहे का? अकरा गुणिले पंचवीस किती होता बघ? अकरा गुणिले पंचवीस एकशे पंच्याहत्तर होतात, दोनशे पंच्याहत्तर होतात, दोनशे पंच्याहत्तर होतात बघा. अकरा गुणिले पंचवीस, पंचवीस दहा अडीचशे आणि पुन्हा पंचवीस दोनशे पंच्याहत्तर, तीनशे मधून दोनशे पंच्याहत्तर गेले फक्त पंचवीस अंश. किती अंश कोण तयार होईल? फक्त पंचवीस अंश कोण तयार होईल. पंच्याहत्तर कसं काय भक्ती? तीनशे मधून दोनशे पंच्याहत्तर गेले एकशे साठ. श्रावण एकशे साठ कसं आलं उत्तर तुझं?
पंचवीस. हे बघा, तीस गुणिले दहा तीनशे, अकरा छेद दोन गुणिले पन्नास, दोन्ही पन्नास ला भाग झाला पंचवीस चा भाग झाला, पंचवीस गुणिले अकरा दोनशे पंच्याहत्तर, तीनशे मधून दोनशे पंच्याहत्तर गेले, किती राहिले खाली? पंचवीस राहिले बघा. बरोबर रामेश्वर? ओके, चला राईट करा, हे लिहून घ्या, बाजूला सरकतो थोडस मी, लिहून घ्या. इथं दहा वीस नाही बरं का, दहा पन्नास करा आता. हम्म प्रश्नामध्ये चेंज झालेला आहे. चला दहा वाजून पन्नास मिनिटं घ्या. हम्म हम्म चला झालं, ओके. चला पुढचा प्रश्न सॉल्व्ह करा, दोन वाजून चाळीस मिनिटाचा. चला दोन वाजून चाळीस मिनिटं, दोन वाजून चाळीस मिनिटे. चला सॉल्व्ह करा पटापटा. बारा, बारा कस काय चुकलं? बारा कस काय? दोन वाजून चाळीस मिनिटे. एकशे साठ. चला, श्रावणीचं पण एकशे साठ आलं. चला सॉल्व्ह करून बघू. तीस गुणिले तास, किती तास आहे तिथं? दोन तास. तीस गुणिले दोन बरोबर आहे का? वजा अकरा छेद दोन गुणिले मिनिटे, मिनिटे किती आहे? चाळीस मिनिटे. तीस गुणिले दोन साठ मायनस इथं वीसचा भाग जातो, वीस गुणिले दहा दोनशे वीस होतात, बरोबर आहे का? आता हे उत्तर दोनशे वीस मधून साठ गेले तर एकशे साठ येतात, मायनस एकशे साठ येतं बरं नियमानुसार. पण आपल्याला इथं मायनस काढून टाकायचं आहे, मायनसच्या ऐवजी काय घ्यायचं आहे? प्लस एकशे साठ मानायचं याला, मायनस एकशे साठ नाही मानायचं, किती मानणार? प्लस एकशे साठ. आपलं उत्तर बरोबर आहे, साठ मधून दोनशे वीस गेले मायनस एकशे साठ येतं, पण याला मायनसचं प्लस मानायचं एकशे साठ, बरोबर. रामेश्वर, अनुष्काचं पण बरोबर आहे. भारत आपला हा पंकज, पंकज डुकरे, कृष्णा, कृष्णा क्लिअर दिसू लागली इकडं तर, कृष्णा क्लिअर आहे, तुझा मोबाईल चेक कर व्यवस्थित, रेंजचा प्रॉब्लेम असतो. करण एकशे साठ बरोबर, राईट. पंचवीस एकशे साठ, पंचवीस काय भानगडी? हा पहिलं प्रश्न उत्तर पंचवीस, दुसरे एकशे साठ, तिसऱ्याचं पंच्याहत्तर आलं का? बरं, चौथ्याचं बारा आलं. पंचवीस एकशे साठ पंच्याहत्तर आणि बारा, बरं ठीक आहे. चला हा क्वेश्चन सॉल्व्ह करा आता. तीन वाजून तीस मिनिटे, तीन वाजून तीस मिनिटे. असं का बरोबर राहिलं? बोर्डचा प्रॉब्लेम. चला तीन वाजून तीस मिनिटे बरोबर आहे. श्रुती का मलिक? चला क्वेश्चन तिसरा सॉल्व्ह करा, सॉरी चौथा, हा हा क्वेश्चन सॉल्व्ह करा.
पंच्याहत्तर पंकज. करण स्क्रीन तर क्लिअर दिसू लागली. अनुष्का वाघ पंच्याहत्तर उत्तर आलं, ठीक आहे पंच्याहत्तर. श्रुती, श्रुतीच्या नाही मलिक, ओके पंच्याहत्तर बरोबर आहे. नवले पंच्याहत्तर राईट पंच्याहत्तर. करणचं पण पंच्याहत्तर, ओके. करण दिसतं नाही व्यवस्थित आता. कृष्णा पंच्याहत्तर, ओ सर्वांचं पंच्याहत्तर आहे, बरं ठीक आहे. तीस गुणिले तास, किती तास आहे? तीन तास आहे. मायनस अकराचे दोन गुणिले मिनिटे किती आहे? तीस मिनिटे. बघा तीस गुणिले तीन नव्वद होतात, मायनस दोन ने तीस ला भाग दिला पंधराचा भाग जातो, पंधरा गुणिले अकरा एकशे पासष्ट होतात. नव्वद मधून एकशे पासष्ट गेले मायनस पंच्याहत्तर म्हणजेच काय पंच्याहत्तर. मायनस पंच्याहत्तर म्हणजेच काय पंच्याहत्तर करायचं आपल्याला, बरोबर आहे. सर्वांचं उत्तर बरोबर आहे, पंच्याहत्तर अंश बरोबर आहे. सात वाजून छत्तीस मिनिटं उत्तर काढा. चला सात वाजून छत्तीस मिनिटे, सात वाजून छत्तीस मिनिटे, बारा बाराला ओके. सात वाजून छत्तीस मिनिटे हे पहा. हम्म चला सात वाजून छत्तीस मिनिटे, तीस गुणिले तास सात तास मायनस अकराचे दोन गुणिले छत्तीस. कोणाकोणाचं उत्तर आलं? अरे वा, सर्वांचं बारा बारा, ओके. सात त्रिक एकवीस म्हणजे दोनशे दहा मायनस इथं अठरा, अठरा दहा एकशे ऐंशी, एकशे ऐंशी गुणिले अठरा प्लस अठरा करते एकशे अठ्ठ्याण्णव, बरोबर आहे. बारा अंश राईट, बारा अंश बरोबर आहे.
Vishal, Payal, Rameshwar, Shruti, Bharat, Krishna, Krishna Shelke, Anushka, Shravani, Tejaswini, okay okay, Karan, सर्वांचं बरोबर.